स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. या शिवद्रोहीला अटक करण्याची सरकारची मानसिकता नाही असं सांगत कोरटकर विरोधात कर्जतमध्ये विविध संघटना रस्त्यावर उतरल्यात. यावेळी आंदोलनकर्ते पुढे म्हणाले, मा जिजाऊ, श्री छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे या महापुरुषांच्या नावाची सातत्यानं बदनामी होतीये आणि ही बदनामी विशिष्ट प्रवृत्तीच्या लोकांकडून होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे म्हणून कर्जत शेकाप आणि मराठा सेवा संघ आज रस्त्यावर उतरत कर्जत पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं. श्री छत्रपतींविरोधात आक्षेपार्ह विधानं केल्याप्रकरणी कोरटकर यांच्या विरोधात सध्या देशात चांगलंच वातावरण तापलं आहे. याविरोधात विविध संघटना आक्रमक झाल्या असून महाराष्ट्रात ठिकठिकाणी निदर्शनं केली जात आहेत. काही ठिकाणी पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे. दरम्यान पोलिसांच्या हाताखालून पळून जाणाऱ्या कोरटकर विरोधात आज कर्जतमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि कर्जत मराठा सेवा संघ यांनी रस्त्यावर उतरत कोरटकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी लावून धरली असून कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड यांना लेखी निवेदन देण्यात आलंय. दरम्यान गुन्हा दाखल करून घेतला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येणार म्हणून आंदोलनकर्त्यांकडून सांगण्यात आलंय. यावेळी शेकाप आणि मराठा सेवा संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यावेळी आंदोलनकर्ते यांनी कोरटकर यांच्या विरोधात आक्रमक होत घोषणा देऊन आपला रोष सरकारवर व्यक्त केलाय.
सध्या महाराष्ट्रामध्ये जी विवादास्पद घटना चालू आहे ते नागपूरमधील प्रशांत कोरटकर या व्यक्तीने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून जीवेमारण्याची धमकी दिली. तसेच या मराठी मातीचे आपले हृदयस्थान शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरले, ते निंदनीय असून आणि त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना प्रचंड दुखावलेल्या आहेत. आणि त्यामुळे भारतीय शेतकरी कामगार पक्षातर्फे अशी मागणी करतो की त्यांनी आमचं निवेदन स्वीकारून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि महाराष्ट्र प्रशासनाने त्याच्यावर कारवाई करावी आणि त्यांना जेरबंद करावे. ही मागणी अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षातर्फे आहे. ही मागणी आम्ही करतो.
चे PI Surendra Garad साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं, नागपूर येथे जर गुन्हा नोंद होऊ शकतो, कोल्हापूर येथे होऊ शकतो, जालना इथे होऊ शकतो, तर ही रायगड ही शिवरायांची राजधानी आहे ना, या राजधानीमध्ये कर्जतमध्ये सुद्धा FIR इथे नोंदवला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आणि मागच्या 2 तारखेला सुद्धा संभाजी ब्रिगेडने दिलेले आहे. आज आम्हाला समजलं का शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा दिलेले आहे. जर त्यांचा FIR जर नोंदवला नाही आहे तर पुढील जी दिशा म्हणजे आज विविध संघटना असतील, पक्षसुद्धा असतील, तर FIR इथे नोंदवलं नाही तर पुढच्या याला सामोरे प्रशासन जबाबदार असेल, एवढेच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सांगतो. कारण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी मागे तो सोलापूरकर एक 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 नको ते नराधम असे उठून जर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा जिजाऊंबद्दल जर आक्षेपार्ह विधान जर करत असतील ते आम्ही कुठेही खपवून घेतले जाणार नाही. या ठिकाणी आमची मराठा सेवा संघाची मागणी असेल.
राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे या महापुरुषांची सातत्याने या 2003 पासून सतत बदनामी होते आणि या बदनामीची विशिष्ट प्रवृत्तीकडून होते. माझा एकच सवाल आहे की ही प्रवृत्ती मी आता बाकीचं सांगितले भोसले साहेबांनी ते नाही सांगणार, पण या प्रवृत्ती आणि क्रोनॉलॉजी समजून घ्या. क्रोनॉलॉजी काय आहे की कोरटकर विधान करतो 25 तारखेला. 25 तारखेला विधान केल्यानंतर तो कोरटकर TV9 किंवा इतर प्रसार माध्यमांसमोर येतो तुरंत. त्यावेळी सर्व प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला माहीत असतं. त्याच्यानंतर त्याला जनक्षोभ उचलतो, पूर्ण महाराष्ट्र संताप होतो. त्याच्यानंतर होतं काय तर त्याला पोलीस बंदोबस्त दिला जातो जो शिवद्रोही आहे. आणि या पोलीस बंदोबस्तातून हा बहादर गृहमंत्र्याच्या आणि पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून इंदोरला पळून जातो. याला जबाबदार कोण आहे? मग जर पोलीस प्रशिक्षण म्हणजे प्रोटेक्शनमधून एखादा व्यक्ती पळून जात असेल तर कुठेतरी ही व्यवस्था, कुठेतरी याला इंटेन्शन आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की मानसिकताच नाही या शिवद्रोहाला अटक करण्याची. आणि जी जर मानसिकता नसेल तर संभाजी ब्रिगेडनी 2 तारखेला तर निवेदन दिलेच आहे, SP ऑफिसला मेलही केलेला आहे. आज मराठा सेवा संघ, आज PI Surendra साहेब यांनी सकारात्मक भूमिका घेतली. FIR हा कर्जत ते स्वराज्याच्या राजधानीत FIR झालाच पाहिजे. आणि जर स्वराज्याच्या राजधानीत FIR होत नसेल तर स्वराज्याच्या राजधानीतून आंदोलन महाराष्ट्रभर पोहोचेल आणि मग ते जहाल झाले तर त्याला पोलीस प्रशासन आणि गृह मंत्रालय जबाबदार आहे असं मी म्हणू शकतो.
हा पुरोगामी महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषांनी घडवलेला आहे. हा समतेचा संदेश देणारे या महापुरुषांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये काही विघातक प्रवृत्तीचे लोक कोरटकरांच्या सारखे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत साहेबांना धमकी देतात. हा वैयक्तिक धमकीचा विषय नाही. इंद्रजित सावंत हे मान्यता प्राप्त इतिहास संशोधक आहेत आणि इतिहासावर त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. हा वैयक्तिक धमकीचा विषय नाही, तर त्या धमकीमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पळपुटे असा उल्लेख त्याच्या धमकीमध्ये आहे. जेम्स लेननी जे 2003ला Hindu King in Islamic India नावाचं जे बदनामीकारक पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये राजमाता जिजाऊंची बदनामी आहे, त्याचा उल्लेख तुम्ही का करत नाही, समाजाला का सांगत नाही? अशा पद्धतीने राष्ट्रमाता जिजाऊंचा सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठा समाजाबद्दलही आक्षेपार्ह विधानं त्यांनी केलेली आहेत आणि हे समाजामध्ये एक महाराष्ट्रामध्ये दुही निर्माण करून असंच अशांतता निर्माण करण्याचा या व्यक्तींचा, शिवद्रोहींचा प्रयत्न आहे. तर महाराष्ट्र शासनाने निश्चितपणे जी विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहे ती पुरोगामी विचारांची आहे, तर या महाराष्ट्रातल्या प्रशासनाने त्यांच्यावर कार्यवाही करावी.
एकूणच महाराष्ट्रात कोरटकर प्रकरण चांगलंच तापणार आहे. त्यामुळे वेळीच पोलीस प्रशासनानं घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोपी कोरटकर विरोधात कठोर निर्णय घेण्याची वेळ आलेली या निमित्तानं दिसत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.